नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर क्रांतिकारक हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस आणि काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं अभिवादन करण्यात आले. अमराई कॉर्नर येथे हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे यांच्या पुतळ्यास वसंतदादा सह साखर कारखान्याचे संचालक आदिनाथ मगदूम आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी विजयराव नवले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संतोष पत्रावळे आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष अनिल मोहिते, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर लताताई देशपांडे, विजयराव कोंडगोळे सर, स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी शहाजी जाधव, रघुनाथ नार्वेकर, अशोक मालवणकर, अनिल माने, रामचंद्र पवार, रामचंद्र सूर्यवंशी, गुलाबराव भोसले, विठ्ठलराव काळे, मौलाली वंटमोरे, राजू कांबळे, विश्वास यादव, शमशाद नाईकवाडी, मीना शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा सामूहिक घोषणा देऊन त्यांना अभिवादन करण्यात आले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.